माननीय श्री रवींद्र माने, जिल्हा प्रमुख, शिवसेना कोल्हापूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते रॉबिन कांबळे.
वारंवार पाठपुरावा करून आणि 12-12 तास काम करून कुटुंब चालवण्या इतके वेतन मिळत नसल्याने या विरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. त्यामुळे न्यायालयाने अद्याप किमान वेतनाची फेररचना का केली नाही याचे स्पष्टीकरण राज्य शासनाकडून मागविले असल्याची माहिती कामगार नेते ए. बी. पाटील यांनी दिली. ते म्हणाले, किमान वेतन म्हणजे किमान कुटुंब चालवण्या इतके वेतन. मात्र वाढत्या महागाईत कामगाराला 12-12 तास काम करूनही कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे मुश्किलीचे होत आहे. त्यामुळे किमान वेतनाची फेररचना करण्याची मागणी वारंवार होत आहे. कामगार उद्योगाला सुरक्षा देण्याची जबाबदारी शासनाची आहे. इचलकरंजीत वस्त्रोद्योगात किमान 60,000 कामगार असून या कामगारांच्या मतावर लोकप्रतिनिधी निवडून येतात. मात्र कामगारांच्या किमान वेतनाकडे लोकप्रतिनिधींसह शासनाचेही दुर्लक्ष आहे. आंदोलने करूनही फारसा फरक पडत नसल्याने उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायालयाने 31 डिसेंबर 2000ला नवे किमान वेतन जाहीर करण्याचे निर्देश दिले होते. तरीही शासनाने हा विषय प्रलंबित ठेवण्याचे धोरण अवलंबत असल्याने पुन्हा जनहित याचिका दाखल केली. आता अद्याप किमान वेतनाची फेररचना का केली नाही याचे स्पष्टीकरण देण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने राज्य शासनाला दिले असल्याचे पाटील यांनी सांगितले. यावेळी आनंदराव चव्हाण, सूर्यकांत शेंडे, हनुमंत मत्तूर उपस्थित होते.